Shri Swami Samarth, har har Mahadev. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. Shri Swami Samarth. मैत्रिणींनो, एकादशीचा उपवास नाही केला तरीही चालेल, पण ही चौदा कामे करू नका. आषाढ एकादशीला मोठी एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान श्री विष्णू या काळात क्षीरसागरात आराम करत असतात अशी मान्यता आहे. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिना सुरू झाला की अनेक सणांची सुरुवात होते. आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना असून या काळात आषाढी एकादशीचा उत्साह मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आषाढ महिन्यात वारकरी संप्रदायांसह अनेक भाविकांना वेळ लागते ते आपल्या विठुरायांच्या दर्शनाचे. त्यामुळे अनेक वारकरी दिंड्या, टाळ, मृदुंगासह पायी किंवा पालखीसह पंढरपुरात दाखल होतात. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी पवित्र आणि शुभ मानला जातो. यंदा आषाढी एकादशीचा सण सतरा जुलै दोन हजार चोवीसला बुधवारी असणार आहे. तिला देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. या महिन्यात देवशयनी एकादशी झाल्यानंतर श्री विष्णू निद्रा अवस्थेत जातात. त्यामुळे पुढील चार महिने कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ष मानले जाते. तसेच त्यानंतर चातुर्मास सुरू होतो. आषाढ महिना सुरू होतो. आषाढ महिना हा पवित्र असल्याने रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे व दररोज सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम रामाय नमः या मंत्राचे नामस्मरण करावे. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यमंत्र जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. हे पठण या काळात शुभ मानले जाते. देवी विष्णू, श्री विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी हा महिना अत्यंत खास मानला जातो. दान, यज्ञ, व्रत, देवांची पूजा आणि पितरांची पूजा करणे शुभ मानले जाते. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने शुभ फळ मिळतात. हा काळ अत्यंत पवित्र असला तरी या काळात शुभ कार्याचे मुहूर्त नसतात. तर या चार महिन्यात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी काय करावे व काय करू नये याची माहिती करून घेणे फार गरजेचे असतं. कारण काय करावे व काय नाही, एक व्रत पाळावे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूची प्रार्थना करतात. दोन तुळशीपत्र. भगवान विष्णूंना तुळशीपत्र फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र अर्पण करावं. त्याशिवाय पूजा अर्पण आपली केली पाहिजे. तीन नंबर, अन्न. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार पदार्थ, मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. सात्विक भोजन करावे. जर असं तामसिक भोजन केलं तर त्यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर त्यांनी धान्याचे सेवन करू शकता. नंबर चार, दान. या दिवशी उपवास असो वा नसो पण पैसे, वस्त्र, अन्न, पाणी याचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. नंबर पाच, ब्रह्मचर्याचे पालन करावे. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायला हवे. संपूर्ण दिवसात मंत्र जाप करावा. एकादशी दिवशी ही कामे करू नका. एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नये. एकादशीला केस कापू नये. एकादशीला मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कोणाला फसवू नये. क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करून कटुवचनही बोलू नयेत. कोणाला दुखवू नये. आपल्याला कोणाला त्रास होईल असंही वागू नये. नंबर सहा, एकादशीला झाडांच्या पाने तोडू नयेत. गळून पडलेलीच पाने घ्यावीत. नंबर सात, मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणी, उडीद, मध, तेल इत्यादींचे सेवन करूच नये. नंबर आठ, जुगार, निद्रा, पान खाणे व परनिंदा, कपट, चुगली, हिंसा, मैत्रीमध्ये खोटे बोलणे या सर्व कुकर्मापासून दूर राहावे. सत्यवचन बोलावे. निंदकाशी बोलू नये. उलट श्रीहरिविष्णूंच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. नंबर नऊ, अकरा गोमतीचे पूजा करावी. त्याचप्रमाणे अन्नदान करावे. सर्व प्राणीमात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. नंबर दहा, एकादशी दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. नंबर अकरा, कोणी दिलेले अन्न ग्रहण करू नये. तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नये, कारण एकादशीला भात खाणे वर्ज्य असते. नंबर बारा, या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास सक्त मनाई आहे. नंबर तेरा, एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. अशा वेळी तुळशीची पाने आदल्या दिवशीच तोडून ठेवावीत व भगवंताला अर्पण करावीत. नंबर चौदा, तसेच केळी, पिंपळ, कडुलिंब, वड या झाडांना देखील हानी पोचवू नये. नंबर पंधरा, धान्याचे सेवन करू नये. वयस्कर व्यक्ती, लहान मुलांना उपवास करणे शक्य नसेल तर भात तरी शिजवू नये. नंबर सोळा, बिछाण्यावर झोपू नये. मांस मदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडांची पाने फुले तोडू नयेत. नंबर सतरा, विडा खाणे वर्जित मानले गेले आहे. या दिवशी विडा खाऊ नये. नंबर अठरा, आषाढी एकादशी झाल्यानंतर चातुर्मास सुरू होतो, त्यामुळे शुभ कार्य वर्ज्य केले जातात. त्यासाठी विवाह किंवा इतर कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. नंबर एकोणीस, पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळी अन्न खाणे टाळावे. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते व आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. नंबर वीस, या दिवशी काळे कपडे परिधान करणे देखील टाळावे. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली? हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, म्हणजेच आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips चॅनलला सबस्क्राईब करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth, हर हर महादेव. तुम्ही स्वामी भक्त व महादेव भक्त असाल तर कमेंटमध्ये Shri Swami Samarth व हर हर महादेव लिहायलाही विसरू नका.